तर मुलांनो, आज आपण चला करू घरचा अभ्यास. तर आज घरचा अभ्यासाचा पहिलीचा इंग्रजी विषयाचा पहिला दिवस आहे. आज आपण काय शिकणार आहोत? कॅपिटल A आणि स्मॉल एची ओळख करून घेणार आहोत. कॅपिटल A small एला आपण काय म्हणणार आहोत? Mama A, baby A. Mama A आणि बेबी एची आज आपण ओळख करून घेणार आहोत. सोबत एचा फॉनिक्ससुद्धा शिकणार आहोत. खूप अभ्यास आहे. ए लिहायचा आहे आपल्याला, वेगवेगळ्या एची स्टोरीसुद्धा ऐकायची आहे. वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला ए हे मुळाक्षर आज शिकवणार आहे, इंग्रजी मुळाक्षर आहे. आणि ए हे काय आहे? एक स्वर आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, सगळ्यांनी मोबाईल लांब ठेवायचा, मोबाईल जवळ घेऊन बसायचा नाही, कारण की डोळ्यांना त्रास होतो. इंग्रजीचा अभ्यास हा जेवण झाल्यानंतर संध्याकाळी करायचा आहे आपल्याला, ठीक आहे. पण तुम्हाला जर रोजचा घरचा अभ्यास पाहिजे असेल तर तुम्हाला हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि त्या सबस्क्राईबच्या बटनाच्या खाली ना एक छोटी घंटी असते, ती घंटी पण दाबायची. ती घंटी दाबली की नाही मुलांनो, आता आजपासून आपण ABCD शिकायला सुरुवात करणार आहोत. खूप खूप वेगवेगळ्या पद्धतीनं मी तुम्हाला ABCD शिकवणार आहे. आता ABCD शिकत असताना आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, स्टोरी म्हणणार आहोत. आता हे सगळ्या जे अल्फाबेट आहेत, हे जे मूळ अक्षर आहेत A B C D, यांना काय म्हणतात? अल्फाबेट म्हणतात. अल्फाबेट किंवा लेटरसुद्धा म्हणतात. आता याच्यामध्ये दोन असतात, दोन अक्षर असतात, ए कॅपिटल A आणि हे स्मॉल ए. दोघांचाही आवाज एकच आहे, ए ए, पण ह्याला कॅपिटल लेटर म्हणतात आणि याला काय म्हणतात? Small letter. Capital letter, small letter, capital small, capital small. पण आता आपण लहान आहेत ना, कॅपिटल स्मॉल काही म्हणायचं नाही. आपण काय म्हणणार? Mama A baby A, mama A B baby B. आता हे सगळे मूळ अक्षरं आपल्याला रोज वेगवेगळ्या पद्धतीनं शिकायचे आहेत. कॅपिटल लेटर शिकायचे आहेत, स्मॉल लेटर शिकायचे आहेत, ठीक आहे. चला आता माझ्यासोबत सगळ्यांनी स्टोरी म्हणायची. हां, सगळ्यांनी आज तुम्हाला काही म्हणता येणार नाही, तुम्ही फक्त आज ऐका आणि उद्यापासून माझ्यासोबत स्टोरी म्हणायची. स्टोरी म्हटलं की काय होतं, आपल्याला हे मुळाक्षरं चांगले लक्षात राहतात, ठीक आहे. तर छोटे छोटे चित्र आहेत बघा. अँट एरोप्लेनमध्ये बसली, अँट एरोप्लेनमध्ये बसली, बी बी. बॅट बट बसमध्ये विसरली, सी सी. कप कॅमलच्या तोंडात अडकला, डी डी. माझ्याकडे खेळण्यात डॉल डक आहे, एम एम मंकीने मँगो खाल्ला. एन एन नॅटमध्ये नेलमध्ये नेट फाटला. ओ ओ ओल ऑरेंज खात नाही. पी पी पॅरटने पेन्सिल उचलून नेली. ई ई एलिफंट इंजिन ओढतो. एफ एफ फ्रॉग फॅनच्या हवेला बसला. जी जी गर्लने ग्लासमध्ये पाणी पिले. एच एच हेन हटमध्ये बसली. क्यू क्यू क्विल हलका असतो, क्विल्ट जड असते. आर आर रॅबिटने रोज खाल्ला. एस एस सनच्या प्रकाशात स्पून चमकते. टी टी टॉय ट्रीखाली विसरला. I I ice cream थंड असते, आयर्न गरम असते. जे जे जगमधील पाण्याने जॅकेट ओले झाले. के के कीमध्ये काईट अडकला. एल एल लेमनला लीफ आहे. यू यू युनिफॉर्म युटेन्सिल्स आईने धुवून टाकले. व्ही व्ही वास व्हॅनमध्ये विसरला. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन गोल असते. एक्स एक्स एक्समस ट्री झायलोफोन मी अजून पाहिलाच नाही. वाय वाय याकचे केस यार्नप्रमाणे गरम असतात. झेड झेड झिप आणि झिरोची सुरुवात झेड अक्षरापासून होते. हे झाले आपले सगळ्या अल्फाबेटच्या स्टोऱ्या. चला, आता आपण काय करणार आहोत? आजचं अल्फाबेट शिकणार आहोत. ओके, तर मुलांनो, आज आपण ए अल्फाबेट शिकणार आहोत. ए अल्फाबेट किंवा हे जे ए आहे, या एला काय म्हणतात? Capital A. काय म्हणतात? Capital A. आणि या एला काय म्हणतात? Small A. Capital A, small A. तर आपला आहे ममा ए. ममा ए. कोणतं ए आहे हे? ममा ए. आणि हे आहे आपलं baby A. Mama A, baby A, mama A, baby A, mama A आणि हे आहे बेबी ए. चला, आता पेन्सिल तेन घ्यायचं आहे आपल्याला. ममा ए आणि बेबी ए काढायचे. Mama A, baby A. Okay. आता मुलांनो, तुमच्यासमोर हा मी कागद धरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये बघा, ममा ए किती आहेत आणि बेबी ए किती आहेत? ममा ए किती आहेत मोजायचे आपल्याला आणि बेबी ए किती आहेत मोजायचे. हां, ममा ए किती आहेत बघू आपण. मोजा, तुम्ही पण मोजा, मी पण मोजते, बघू कुणाचं बरोबर आहे ते. झालं का मोजून? ममा ए किती आहेत आणि बेबी ए किती आहेत? झालं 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 का तुमचं? मम्मा ये बेबी ये मोजले का तुम्ही? चला तर मी मोजते. मम्मा ये मोजते आधी. किती मम्मा येत? 1, 2, 3, 4, 5. किती मम्मा ये आहेत? 5 मम्मा आहेत. आणि बेबी ये किती आहेत बघू आता आपण. बेबी ये किती आहेत? 1, 2, 3. बेबी ये किती आहेत? 3. 1, 2, 3. 3 बेबी आहेत. आणि ममा ये 1, 2, 3, 4, 5. 5 ममा ये आहेत. ओके, तर मुलांनो तुम्ही पेन्सिलनंच लिहायचं आहे. माझा प्रॉब्लेम असा आहे की पेन्सिलनं मी लिहिलं की तुम्हाला स्पष्ट दिसत नाही, व्हिडिओमध्ये लाईट चमकते, म्हणून तुम्ही पेन्सिलनं लिहा, मी स्केच पेननं लिहिते, पण दोघं पण छान अक्षरात काढायचं आहे. बघा, ही 4 लाईनची वही कशासाठी असते की तुमचं अक्षर व्यवस्थित यावं, त्याचा आकार चांगला राहावा म्हणून. ह्या 4 लाईन वहीमध्ये जशा रेषा आहेत तसंच काढायचं आपल्याला, अजिबात त्या रेषेच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. हे हात आहेत ना आपल्या, ह्या बोटं, ह्या बोटांना स्पष्ट सांगायचं की बाबा ह्या रेषेच्या बाहेर तुला अक्षर जाऊ द्यायचं नाही. जसं मॅडम काढायलेत ह्या 4 लाईनच्या वहीमध्ये जसं मॅडम लिहायलेत तसं सेम टू सेम तुम्हाला लिहायचं आहे. ओके, आता तुम्हाला लिहायला येतं, तुम्हाला अंगणवाडीला शिकवलं आहे ना सगळ्या मॅडमनी, तर मग छान लिहायचं. ठीक आहे, चला लिहू आपण. वाचत लिहायचं, माझ्यासोबत वाचत लिहा. A, A for apple म्हणणार नाहीत आपण. A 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 A. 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 A.
A A A. माझी पेन्सिल कशी चलते पहा, नीट लक्ष द्या. आधी मी कसं लिहिले मग नंतर लिहा, घाई करू नका लिहायची, व्हिडिओ झाल्यावर लिहिचाल, पण आधी कसं लिहिले बघा. हो का, हे असं काढायचं, सी काढायचं. आता हा पेन असाच वर न्यायचा आणि पुन्हा खाली आणायचा, असं घ्यायचं, वर पेन न्यायचा आणि पुन्हा खाली आणायचा, असं वर पेन नेला आणि पुन्हा खाली आणला. A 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 A. घाई करू नका, शांत लिहा. ए. फक्त ह्या दोन ओळीच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही बघायला. काही झालं तरी ह्या दोन ओळीच्या मध्येच हे काढायचं आहे आपल्याला, नीट लक्षात ठेवा मी काय म्हणाले. आणि हे अक्षर तुम्ही अंगणवाडीला खूप वेळेस काढलेले आहे, त्याच्यामुळं घाबरायचं नाही. फक्त हाताला सांगायचं ह्या दोन ओळीच्या बाहेर येला जाऊ देऊ नको म्हणून. हाताला नीट सांगा, पेन्सिलनं दाबून लिहा. दाबून लिहिलं की काय होतं, हात इकडं तिकडं पळत नाही आपला. हाताला सांगा की ह्या दोन ओळीच्या बाहेर तुला जायचं नाहीये. A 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 E.
हे capital A, small A, mama A, baby A. सगळ्यांनी असं छान लिहिलं का बघा बरं. माझ्यासारखं छान छान आलं का तुमचं? बघा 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 बघा. हा, असं छान अक्षरात लिहायचं. छान लिहिलं, छान वाचन केलं की आपण हुशार होतो. झालं. हुशार होण्यासाठी काय करावं लागत नाही. ओके मुलांनो, आता हे आहे ए. काय आहे हे? ए. याचं नाव ए आहे, पण ह्याला इंग्रजीमध्ये ये म्हणत नाहीत. याचा उच्चार हा वेगळा असतो. जसं तुमचं नाव आता चंद्रशेखर आहे. चंद्रशेखर असलं तर तुम्हाला घरी सगळेजण चंद्रशेखर म्हणत नाहीत. काय म्हणतात? चंदू म्हणतात. बरोबर आहे का? जर तुमचं नाव सत्यशील असेल तर तुम्हाला घरी काय म्हणतात? सत्तू. किंवा तुमचं जर नाव विश्वजीत असेल तर तुम्हाला घरी जीत असं म्हणतात. तसं हे बेबी ए आहे, बरोबर आहे का? पण ए बी बेबी एला ए म्हणत नाहीत. काय म्हणतात? ॲ. इंग्रजी स्पेलिंगमध्ये ह्याचा उच्चार कसा होतो? ॲ. म्हणा बरं, ॲ. काय होतो? ॲ. या एचा उच्चार कसा होतो? ॲ. आता हे बघा, बेबी ए काढलेलं आहे मी बोटावरती. हे काय आहे? बेबी ए. ॲ ॲ ॲ ॲ ॲ. ह्या एचा उच्चार कसा होणार आहे? ॲ ॲ ॲ ॲ ॲ. आता याला आपण कसं करणार आहोत? ॲक्शन. आता सगळ्यांनी ॲक्शन करा. प्रत्येक फॉनिक्सची मी ॲक्शन शिकवणार आहे. A, A, A for ant, A for ant, A A ant, A A ant, A A ant. Ant म्हणजे मुंगी. मुंगी कशी चालते रे? अशी चालते. हां, A A ant, A A ant, A A ant, A A ant, A A ant. तर अशा पद्धतीने आज आपण कोणतं अक्षर शिकलेलो आहोत? फक्त A. Mama A, baby A, capital A, small A. Okay.